हाय गाईज, कसे आहेत? बरे आहेत ना? आणि आज संडे, सो आज आम्ही चाललेलो फार्म हाऊसला. सो फॅमिलीसोबत चाललो फार्म हाऊसला आणि आता निघालो आहे आणि उशीर झाला मला, 8 वाजता बोललो, कारण मी आता निघतोय आणि परत पाऊस सुरू झाला. निघा टायमाला पावसाला पण यायला लागतं, नाही तेव्हा परत पाऊस पडत नाही. चला मला जाऊया पुढे, आपण दाखवतो आपण कुठे चाललो आहे आणि कोण कोण आहे माझ्यासोबत आणि काय काय. चला मग बघ भेटूया. फायनल गाईज निघालो आहे मी. सो आता बघू, पाऊस थांबलाय मग निघू पटापटा परत, बघू कितपर्यंत पोहोचतो. चला मग भेटूया पुढच्या याला. फायनल गाईज आम्ही बघा पडग्या मार्केटला आलेलो आहे. बघ शॉपिंग.
विजू बिजू विजू बिजू.
ही आहे अरू, ही आहे भार्गवी आणि मी आहे हां.
अरू. संकेत. हे आहे संकेत.
आम्ही घरी पोचलेलो आहे.
करतात पापलेट.
झालं का?
आहे ना, बघ कसं जमतंय ना.
बघा पापलेट.
कुठला अरू?
बघा कशी पापलेट.
फायनल गाईज आम्ही आता चाललेलो आहे. सर्वात लास्ट गाडी आमची आहे, कारण की मयूर मला खूप खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे आम्हाला. बघू शकता आम्ही एक लाख निघणार होतो.
वहिनी छोटे ना मग.
12 वाजता निघणार होतो, आता वाजले हाय फ्रेंड, पाया पोहोचलेलो आहे आम्ही, लेट पण थेट. बघू शकता, लास्टची गाडी आमचीच होती. हे बघ.
तिकडे गेले काय?
ते पाटील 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 हे धर ना. हे का? बघू, फायनल आम्ही पोहोचलेलो आहे. कोणतरी फोन करून गेला आपल्याला. अरे बॅग ना द्या. बघू शकता तुम्ही. ही एक गाडी. हे काय फोटो काढले तर फायनली आपण आलेलो आहे.
गाडी कुठे आली मग?
हा.
गाडी.
कोणाची गाडी? अय्या मागायला गाडी आहे काय?
गाडी आपल्या मागे.
इथून घुस.
विचार ना तिथं.
एक ना दोनच आहे, म्हणजे आपला एकच असेल. अरे.
त्यांना नाही, एकत्र करून घेऊ, नंतर यांना सगळ्यांना एकत्र घेऊ नाही का?
अक्षय भाऊ काम करतो इथे आणि भाऊजी रेसिपी बनवत होते. भाऊजी, काय बनवता तुम्ही?
आम्ही बनवतो फ्रेंच फ्राईज, पहिले करायला घेतलंय. त्यानंतर मके
मग
ते हरभरे घेतले, हरभरे हा तिकडे चिल्ली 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 चिल्ली.
काय काय तुम्ही बनवायला काय?
विलो विलो म्हणून का? ठीक आहे ना, याच्यातून घे ना.
हा हा, फायनल आजी बघा तुम्ही, समय लावलेला आहे. हे आमची आरू तर बाहेर. फायनल काय स्विमिंग पूल बघा तुम्ही. फायनल गाईज, रूम बघा, रूम गाईज, रूम फुल पैसा वसूल. हे आमची रूम आहे. हे आपली दीपिका पादुकोण. बघू शकता गाईज, बघू शकता.
फायनल गाईज आमची इश्यू आहे. काय इश्यू? काय काय बघतात, वडापाव चालू आहे, वडापाव बघतात विनायक दादा. प्लेट प्लेट हा आजचे शेफ बघतात वडापावचे हे आणि बनवणाऱ्या विनायक दादा आहेत बघा तुम्ही. आणि कालवा कालवी करणार आहे विजय, विजय ब्रो कालवा कालवी करायला बघा तुम्ही.
Hi guys, good morning. Finally आम्ही उठलेलो आहे. बघू शकता तुम्ही. ते दिसतच नाही पण त्यात त्यांना नजर हो, त्या दिसत नाही पण फायनल काहीच नजारा बघा. नाही दिसत, नाही दिसत एवढा. Good morning.
Good morning.
आहे उठलेलो आहे आणि आता आम्ही आंघोळ करणार, फ्रेश होणार, निघणार आहेत आम्ही त्र्यंबकेश्वरला. तुम्हाला पाहू शकतात तुम्ही. आणि बाहेर एकदम खाली स्विमिंग भारी आहे. तीन आहेत रे इथं, हे बघ बाजूला तिकडं पण सेलिब्रिटी विला आहे. गाईस, तुम्ही पण लवकर लवकर विजिट करा यायचं असेल तर. थोडा महाग आहे पण पण चांगला आहे, पैसे वसूल आहे. फायनल आता आंघोळ करायला आलो तर मी धोकायला मग सगळं वीज दिसत नाही. एक नंबरचा वीज आहे. फायनली चाललोय आम्ही, बघू तुम्ही. फायनल काही आता आम्ही चाललेलो आहे. खूप उशीर झाला आहे आणि आम्ही सो निघालेलो आहे. चला मग आपण निघूया. फ्रेश झालोय आता आपण निघू. आणि मस्त विला होता आणि विला बघून खूप मजा आली. आणि तुम्ही हा व्ह्यू बघू शकतात सकाळचा पण एक नंबर आहे.
व्ह्यू दाखवत होता तुम्ही व्ह्यू तिकडनं.
आज महादेवाचे मंदिर वीज बघू शकता तुम्ही, बघू शकतात. आम्ही जरा 5-10 मिनिट थांबलेलो, बघू शकता तुम्ही. चला मी ना. हाय गाईज, फायनल आम्ही त्र्यंबकेश्वरला फायनली पोहोचलेलो आहे. हे बघू शकतात ही आमची पब्लिक, हे आमचं विजू आणि ही छोटीशी आरू.
होका होका.
हाय कर, हाय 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 कर, हाय.
हाय.
विजू, हाय कर, हाय. दर्शन, हाय कर, हाय.
चांगला बोले. पाप घेऊन जाऊ दे. हाय गाईस, आम्ही फायनल त्र्यंबकेश्वरला पोहोचलेलो आहे. आता आम्ही
आता आम्ही काय करतोय आम्ही आता?
आता रात्री आम्ही इगतपुरी येथे विला बुक केला होता आणि विलाचे आता आमचे चेकआउट झालेला आहे. चेकआउट नंतर आपल्या ज्या इगतपुरीच्या पुढे त्र्यंबकेश्वर इथे एक आपला ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. आता तिथे जवळ असल्यामुळे चला, सगळी फॅमिली आमच्या घरातलीच असल्यामुळे आम्ही म्हटलं चला आपण तिथे जाऊया. हा सोमवार पण आहे. महादेवाचा आशीर्वाद आम्ही घेण्यासाठी त्र्यंबकेश्वरच्या महादेवाच्या नगरीत पोहोचलेलो आहे. आणि महानगरी पोचल्या असल्या आता आम्हाला तिथे टिकला लावण्याची एक संधी मिळालेली आहे. ते ताईंनी आमच्या मस्त टिकला वगैरे काढलेला आहे. आता आम्ही टिकला काढल्यावर सर्वांचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही महादेवाच्या दर्शनाला रांगेमध्ये जाणार आहे. धन्यवाद.
ही बघा आमची फॅमिली.
पालखी सगळी पुढे चाललेली आहे.
फायनल काय, आणि त्र्यंबकेश्वरला पोहोचलेलो तुम्ही बघू शकतात. आणि आम्ही आता चाललोय पुढं. बंधू, मी आणि आराध्य आहे आणि सो प्रतीक पण आहे आणि विजय पण आहे सोबत. फायनली आम्ही आता इथं चाललोय आणि खूप गर्दी आहे, कारण की आज सोमवार आहे आणि श्रावणी सोमवारच्या आधी पण अशीच जास्ती गर्दी आहे, म्हणजे श्रावण लागायच्या आधी पण. बघू आता किती गर्दी आहे, कारण की जास्ती खूप लोक दिसतात आहे. बघूया आपण मग किती गर्दी आहे, बघू चला काय बोलतात.
हर हर महादेव. आता आपण या कुशावर्त कुंडावीत आलेले आहे. हे प्राचीन काळातील, पांडव काळातील एक शास्त्र आहे इथे. हे कुशावर्त कुंडामध्ये जो कोणी स्नान करेल, आंघोळ करेल, त्याचे पाप वगैरे सर्व धुवून जातील. आणि खूप असं या कुंडाचे शास्त्र आहे. भगवान महादेव श्री रामांच्या पासून असलेला हा कुंड आहे.
तुम्हाला काय माहिती आहे?
सर्वात जास्त जर म्हणलं ना तर कुशावर्तात आल्या स्नान करायचं किंवा हातपाय धुतल्याशिवाय ना आपल्याला एकदम आनंद प्राप्त होत नाही.
हां. बरोबर.
एकदम मन भरून येतं इथं आल्यावर.
आणि बाबा, तुम्हाला एक मी असं विचारतो, या तीर्थराज कुशावर्ताचं शास्त्र काय आहे?
एक मिनिट सर, एक मिनिट इकडे.
चल चल आपण.
आपल्या फोटो काढतो.
गाईज, फायनली आम्ही आता इथं 2 हप्ता उशीर आहे, म्हणजे एकदम आपण एकदम मंदिरात आहे. आपण पण असं काय केलं तर एकदम शुद्ध होतो माणूस, असं आम्हाला सांगितलं आणि आम्हाला बंधू खूप थोडी झाली माहिती दिली आम्हाला. मला माहित नव्हतं, आज मला पतीने सांगितलंय.
हा.
तो मग आपण जाऊ पुढे, आता दर्शन घेऊया महादेवाचं. चला मग चला.
आणि एक आपला तुळशीकुंडामाचा फोटो काढा माऊली.
गौतम ऋषींची ती हाती गाय मेली होती, ते पातक दूध पूर्ण दूध घातलं होतं, ते स्वर्गातली गंगा आणली त्याने गौतम ऋषीने.
हा.
शंकराचार्याचं आपटल्यावर का इथे झाली बरं, तिथून ज्या गंगाद्वार इथे जे पुढे दिसते ना, तिला उगम झाली ती.
ब्रह्मगिरीवरती. हा. हा. ओके.
तिथून तिथं गंगा होती ना, तिथून उद्यान.
ते मधलं का?
हा, तिथून आले इथे कुशावर्तात निघाले ती गंगा.
हा. हम्म. ओके.
हा,
मला पण घे जरा.
बुडले असं.
त्याच्यामध्ये ते जटा आहेत का?
आपली पुन्हा बरं खडकाव शंकर गुडघे आपटेले पुन्हा दाखवून पाहिजे.
ते नाही. किती पिढी नाशिक. ओके, चला.
हाय फ्रेंड, आता आम्ही घरी जायला निघालेलो आहे. सो खूप गर्दी होती म्हणून आम्ही आतमध्ये बाहेरून दर्शन घेतलेलं आहे, कारण की खूप मोठी लाईन आहे आणि आम्ही दर्शन घेतलं असतं म्हणजे आम्हाला रात्री इथं झाले असते. सो आता निघू, नेक्स्ट टाईम बघू कधी वेळ भेटला तर आम्ही बघू पाया पडून परत एकदा येण्यास प्रयत्न करू, कारण की दर्शन घ्यायला परत लागणार आहे. सो मग आता आम्ही निघालो, चला मग बघूया.